आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जातीयवादातून ही हत्या करण्यात आल्याचा आरोप केला जातोय, परंतु संतोष देशमुख यांच्या भावाने धनंजय देशमुख यांनी आज याबाबत खुलासा केलाय. संतोष देशमुख यांची जातीयवादातून हत्या झाली नसल्याचं त्यांनी आज स्पष्ट केले. ते एका वृत्तवाहिनीशी बोलत होते.
धनंजय देशमुख म्हणाले, मी आतापर्यंत बावीस वर्षात जे माझ्या घरात अन्न खातोय ते वंजारी समाजाचे शेतकरी पिकवत आहेत. जातीयवादाचा विषय असता तर त्याचे आणि आमचे नाते एवढे टिकले नसते. या गोष्टीची शहानिशा केली तर हा जातीयवादाचा मुद्दा नाही हे कळेल. राजकारण आणि समाजकारण्यांनी येऊन आमचं सांत्वन केलं आहे. त्यांनी आम्हाला न्याय मिळावा म्हणून पाठपुरावाही केलाय. दलित, मुस्लिम, वंजारी बांधव येऊन गेले. येथे जातीवादाचा मुद्दा नाही, ही असुरी प्रवृत्ती आहे. समाजात विचारांचा दर्जा खालावला आहे. या प्रकरणाला जातीवादाचं स्वरूप देऊ नका, असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.